जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ काढण्याचा मुद्दा तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे. मावशी विरुद्ध आई हा जो वाद चालू आहे, त्या वादामध्ये दोन काय विषय झालेला आहे माहितीये का? याच्यामध्ये कोणीही जिंकू दे, हरतो एक मराठी माणूस आहे, इतकं लक्षात ठेवा, मराठी हरते आपल्याला. कारण की आता सध्याचं जर राजकीय जर गोष्टी बघितल्या तर खा कंट्रोल महाराष्ट्रावर दिल्लीवर आहे. दिल्ली जसं बोलल तसं महाराष्ट्रातल्या नेत्यांना ऐकणार. पण मग विषय असा झालेला आहे की ह्या सगळ्या मॅटरमध्ये एक गोष्ट कॉमन आहे, फक्त परप्रांतीय मुंबईमधलेच मार, पुण्यातले नाही खाते, कोल्हापूर ना जळगाव ना धुळे ना नंदुरबार ना तिकडे नागपूर, कुठलाच परप्रांतीय मार खात नाहीये. फक्त आणि फक्त मुंबईमधलाच परप्रांतीय मार, गुजराती असो, तमिळ असू दे, बिहारी असू दे, कोणी असू दे. तुम्ही इतके सगळे बिहारी जर बघितले ना तर पुण्यामध्ये इतके महामूर बिहारी आहेत, एवढे कोंगाडे आहेत, इतके बाहेरचे लोक आहेत. पण इथली एक घटना दाखवा मला की पुण्यातल्या लोकांनी परप्रांतीयांना मारलं, चोरी मारी येते, लपडे लपड्यांमध्ये मार खाते, कोणी खात, आपले मराठी खात, पण भाषेवरनं पुण्यामध्ये कोणाला मारलंय का हे बघ. कारण की इथला बिहारीला इथल्या मराठी माणसाला उलट बोलू शकत नाही. चल हिंदी बोलेगा रे, मेरे को मराठी आता नाही, आतला बोलू शकत, इथला बोले तर काय बोलायला सर केलं चुप राहील तो, एक शब्द पुढे बोलायचं नाही की मी हिंदीच बोलणार म्हणून. मुंबईत उलट, मुंबईत तुम्ही जो कोणी गेला असेल ना मुंबईमध्ये, एकदा जरी गेला असेल ना त्याला मुंबईचा अनुभव आला. मुंबईमध्ये मराठी नाहीच आहे. मराठी माणसं पण मराठी नाही बोलत, इतरांचं तर जाऊ दे, तिथे जी पहिले मराठी ना त्यांची कानपड फोडली पाहिजे, ते सुद्धा मराठी नाही बोलत. जर समोरचा व्यक्ती जर माजोरड्यापणाने बोल की मी मराठी बोलणारच नाही, ही मग काही तुमच्या बापा, आमच्या बापाची नाही तर मग तुमच्या बापाची आहे का? तुमच्या बापाचं तिकडे आहे ना, युपी बिहार झारखंड तुमच्या इथे आणि तिकडचं आहे ना तुमचं, इथं आमचंच आहे महाराष्ट्र, मराठी भाषा आमचीच आहे. तुम्ही याच्या गोष्टीवरती वाद नाही करू. जर तुम्हाला एखाद्यानं बोललं ना की बाबा मराठीत बोलतो, तुम्ही जरा सांगू शकतात ना की क्वालिटीला सांगा ना की बाबा मला मराठी येत नाही, मी बोलण्याचा प्रयत्न करतोय, शिकतोय, बोलून द्या ना. राजा हरिश्चंद्र बनायची गरज नाही की हम इतना साल से है वहां पे, हम नहीं बोलेगा, हम क्यों नहीं बोलेगा, असं तसं लवडाला असं बोलून मार भाई, एखाद्याला मारायचं नसलं ना तरी मार. माजुरड्यापणानं बोललं ना, महाराष्ट्रच नाही, तुम्ही गुजरातमध्ये जा, केरळमध्ये जा, आंध्रामध्ये जा, तुमच्या युपी बिहारमध्ये जा, कुठेही माजुरड्यापणानं जो बोलला ना तर तो मार खातोच. घरात मार खाता माणूस माजुरड्यापणात बोलल्यानंतर. तुम्ही तर आहे झाड तिकडच आहे, ती इथे येऊन तुम्ही बोलणार की नाही बोलेगा, अरे तुझ्या ठिकाणी कसं नाही बोलेगा. हा वाद फक्त आणि फक्त मुंबईमध्ये. कारण की विषय काय झालेला आहे, मुंबईतला मराठी माणूस आहे ना पैसे कमवण्याच्या चक्करमध्ये जमिनी विकून गेलाय बाहेर, बदलापूर बदलापूर आईची आणि कुठे कुठे शिफ्ट झाले तर डायरेक्ट मुंबईच्या बाहेर. युपी बिहारी वगैरे बाहेरचे जे व्यापारी लोक आहेत ना ते झाले स्थायिक. इथं पुणे मुंबई पुण्याकडे कसं सिस्टीम आहे की इथं ते लोक फक्त पोट भरायला आले, ते माजुरडापणा नाही करू शकत. मुंबईत कसं आहे, ते स्थायिक झालेत ना, स्थायिक झाल्यामुळं मराठी माणूस इथनं बाहेर गेलाय. आता तुम्ही काहीतरी राजकीय नेते वगैरे बोलत असतात की असं तसं जोर सुटतो बाई, गर्दीमध्ये उभं राहून ना प्रत्येकाला जोर सुटतो, आणि घरी बसल्या बसल्या कमेंट बॉक्समध्ये कोणालाही जोर सुटतो. समोरासमोर दोन पर्सनली भांडण करा बरं विदाऊट राजकीय नेत्यांचं, नाही करू शकणार. संविधानिक पद्धतीने तर नाहीच करू शकणार. त्यांनी जमिनी घेतला, मराठी येऊ नाही येऊ, ती इथं राहणार राहणार. ते आपला कन्सर्न एवढाच आहे की तुम्ही महाराष्ट्र याच्यावरती जगा, एवढंच आहे. हा वाद दुसरा काहीच नाहीये, हाच आहे. हा व्हिडिओ जर चुकून बुकून जर गेला, व्हायरल झाला बिला ना, तर माझं फक्त बाहेरच्या भैया बिहारी वगैरे सगळ्या लोकांना, गुजराती गुजराती मारवाडी लोकांना एवढंच म्हणतो, लोग बाहर से आए ना, ये तुम्हारा कर्मभूमि है ना, तो कर्मभूमि का तो भी आदर रखो, मराठी सीखो ना थोड़ा. तुमको कहाँ पे हम लोग बोल रहे हैं कि भाई तुम लोग पूरा जात जन्म से 10-15 वर्ड जो है, खाल्लं का, पिल्लं का, हे घ्यायचंय, ते घ्यायचंय, इकडे जायचंय, तिकडे जायचंय, हे करायचंय, ते करायचं, तुमच्या याची कारण एवढं तर शिक मरू द्या. एवढं शिकले, चार पाच ओळी शिकल्यानंतर थापड व्हा तर एखाद्याचा मार आपत्कालीन परिस्थितीमध्ये. शिका भाई लोक, मराठी शिका, लई भारी भाषा आहे. माणूस माहिती ना याच्यावाले तरी काही पुस्तकं बिस्तकं वाचा, या माणसाची पुस्तकं बिस्तकं.